Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. खरं तर मी तुम्हाला या संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे यामुळे नक्कीच साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या काही फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहेत तर त्या नक्की फॉलो करा, कारण मी नेहमीच सांगत असते ॲक्च्युली की फक्त डिझाईन बनवणं किंवा एखादा ब्लाऊज स्टिच करणं इम्पॉर्टंट नसतं, तर तो प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंगचं स्टिच करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतो. सो ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित अशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. आणि अशा छानशा डिझाईनच्या आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता, जेणेकरून I hope he design तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी blouse design perfect proper finishing सहित बनवणं खूपच सोपं जाईल, ठीक आहे. सो चला मग आता आपण स्टार्ट करूया.
तर मग आता आपण छानशी डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर बघा ब्लाऊज पीसचा हा जो काही बॅक पार्ट आहे म्हणजे बॅक नेक, तर तो इथे आपण कटिंग करून घेतलेला आहे. ॲक्च्युली ब्लाऊज पीसचा कलर खूप सुंदर आहे, बरं कुठल्याही साडीवर मॅच होईल असा हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर बघा मग सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आणि किती आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशी कटिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून टाकलेला आहे आपण साडेपाच गळा रुंदी आणि शोल्डर, आणि याची गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंचाची, आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो आपण इथे घेतलेला आहे पावणे सहाचा. त्याचबरोबर खालच्या साईडला टाकलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन. तर बघा मग इथे आपण छातीचा चौथा भाग म्हणजे साडेआठ आणि दीड असं टोटल दहाला मार्किंग करून हा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची आपली इथे कटिंग झालेली आहे. तर सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरवर करणार आहोत.
तर बघा मग तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं असतं. तर बघा मग मी इथे टोटली दहाला मार्किंग करून घेतली. साडेनऊचा गळा होता आणि अर्धा इंच मार्जिन. त्यानंतर अडीच इंच पुन्हा इथून गळा रुंदी घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी बेसिकली आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे, तुमचा कुठलाही गळा असो त्यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला जो काही गळ्याचा आकार असेल तर तो देऊन टाकायचा. तर बघा इकडनं मी तीनला मार्किंग केलेली आहे आणि बघा ह्या पद्धतीने इथून शेप ड्रॉ केलेला आहे आणि त्यानंतर इथून इथे. तर हा आहे आपला गळ्याचा आकार. तर बघा आता कटिंग कुठून आणि कशी करायची तर ते मी तुम्हाला सांगते. इथून स्टार्टिंग करायची आहे बघा, इथून फक्त इथपर्यंत आणि त्यानंतर इकडनं, म्हणजे हा गळ्याच्या मधला जो शेप आहे तर तो फक्त कटिंग करायचा आहे, बाकीची मार्किंग नाही. ठीक आहे. तर बघा मग इथे गळ्याची आपण मार्किंग आणि कटिंग दोन्हीही करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला इथे जोडून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला बघा ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आणि नंतर अस्तरचा कटिंग केलेला जो काही गळा आहे तर तो आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित काटोकाट. आणि सगळ्यात आधी आपल्याला इथे सेंटरला एक पिन लावायची, त्यानंतर दोन्ही साईडला शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिना लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून स्टिच करताना ते हलणार नाही. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही याची थोडीशी आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, कारण की आपण बिना कॅनव्हाचा हा गळा करत आहोत, त्यामुळे एकसारखं मार्जिन येणं खूप गरजेचं आहे, तरच ब्लाऊजला छान असं लूक येईल आणि डिझाईनसुद्धा छान प्रॉपर फिनिशिंगसहित दिसेल. तर बघा मग ह्या पद्धतीने संपूर्ण गळ्याच्या साईडने आपण पाव इंचाचं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घेतलेली आहे, कुठेही गोळासुद्धा झालेला नाही आहे. आता त्यानंतर लगेचच आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा बघा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घेतलेली आहे. यामुळे काय होईल की आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपला सोबतच रेडी होईल आणि इथे आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडणार नाही. त्यानंतर बघा एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक खालच्या साईडचं कट केलं आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. काहीही मार्जिन सोडायचं नाहीये, बरोबर जेवढं अस्तर आहे तेवढंच ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर इथे छोटे छोटे कट्स मारायचे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड व्हावा, त्याचा शेप प्रॉपर यावा, यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने आता आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेऊयात. सरळ करताना तो अजिबात खूप जोरात खेचायचा नाहीये. ह्या पद्धतीने व्यवस्थित कानेकोपरे बाहेर काढून घ्यायचे आणि सगळ्यात आधी आता इथे आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे दापटीप. तर बघा मग इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची ब्लाऊजची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, सो ही तुम्ही नक्की फॉलो करा. आणि बघा त्याचबरोबर जिथे कानेकोपरे आहेत तिथे प्रॉपर थोडं थोडं पकडत काळजीपूर्वक दापटीप द्यायची, जेणेकरून गळ्याचा शेप चेंज व्हायला नको. तर बघा मग प्रॉपर एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित अतिशय सावकाश थोडं थोडं पकडत आपण इथे संपूर्ण गळ्याला दापटीप देऊन घेतलेली आहे आणि बघितल्यावर लक्षात येते की फिनिशिंगसुद्धा एकदम छान अशी प्रॉपर आलेली आहे आणि गळ्याचा शेपसुद्धा आपल्याला जसा हवा आहे तसाच आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर लगेचच आता बघा आपल्याला इथे कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घ्यायची आहे आणि इथे सुद्धा दापटीप देताना अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. एवढंच नाही तर इथे आता तुमच्या लक्षात येईल की कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही, म्हणजे कमीत कमी टाईममध्ये आपला हा बॅक पार्ट रेडी होतो. आणि बघा यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने आहे तसं जोडून घ्यायचं आहे. जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण कटिंगच्या वेळेस हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, फुगा वगैरे येणार नाही, या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा आता मग हे फायनली जोडून झालेलं आहे. आता हे जोडून झाल्यानंतर जो काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला ह्या पद्धतीने कडेकडेने कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून इथे कटिंग करत असतो. त्यामुळेच मग ह्या पद्धतीने गळा रेडी झाल्यावर आपण जोडून एक्स्ट्राचं कट करून डिझाईन बनवण्याच्या आधी परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करतो. तर बघा छान परफेक्ट फिनिशिंग सहित हा पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आता बघा मी ब्लाऊज पीसचाच इथे कपडा घेतलेला आहे आणि हा साधारणतः किती आपल्याला साडेतीनचा हवा आहे बघा, म्हणून मी ह्या पद्धतीने घडी घातली, साडेतीनची इथे मार्किंग केली कारण की कपडा थोडासा तिरका आहे त्यामुळे. आणि एक्स्ट्राचं बघा बरोबर एकाच लाईनमध्ये इथे कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे बघा, ही जी काही पट्टी आहे तर ही ह्या पद्धतीने फोल्ड करत आपल्याला कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना व्यवस्थित मारायची आहे, खूप खेचत खेचत मारायची नाही आहे. त्याचबरोबर एकसारखी लेवलमध्ये मारायची आहे, म्हणजे पट्टी कमी जास्त होईला नको यासाठी. आणि मग फायनली बघा एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आपण ह्या पट्टीला इथे टीप मारून घेतलेली आहे. आता बघा ह्या पट्टीला टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, कडेकडेचं थोडंसं धागे वगैरे निघलेले असतील किंवा कपडा कमी जास्त असेल, वरखाली असेल, एकाच लेवलमध्ये नसेल तर तो कट करून परफेक्ट एकाच लेवलमध्ये इथे करून घ्यायचा, म्हणजे फिनिशिंग आपली डिझाईनची छान यावी यासाठी. आणि आता ही पट्टी रेडी झाल्यानंतर इथे आपल्याला ह्या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकत टाकत टीप मारून फ्रिल रेडी करून घ्यायची आहे. तर बघा ही जी काही फ्रिल आहे तर ही तुम्ही छोटी मोठी तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार करू शकतात, पण मी इथे बेसिक साईज घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी मोठीच घेतलेली आहे कारण की याला आपण अजून एक एक्स्ट्राची टीप मारणार आहोत, तर ती कुठे आणि कशी मारायची तर हे पुढे तुम्हाला डिझाईन बनवताना लक्षात येईलच. पण फक्त एकसारख्या प्लेट्स टाकायच्या आहे, कमी जास्त होऊ द्यायच्या नाही आहे. त्याच्यातला डिस्टन्ससुद्धा सेम शक्यतो ठेवायचा, म्हणजे एकसारखी प्लेट्स रेडी झाल्या आपल्या की छान असं डिझाईनला लूक येईल.
तर बघा मग फायनली परफेक्ट अशी फिनिशिंगसहित आपली ही फ्रिल रेडी झालेली आहे. छान अशी ब्रॉड आहे आणि प्लेटसुद्धा छान व्यवस्थित फिनिशिंगसहित प्रॉपर एकसारख्यासुद्धा आलेल्या आहे, म्हणजे दिसायलासुद्धा खूपच सुंदर दिसते. तर बघा मग आता गळ्याचा जो काही मधला शेप आहे तर तिथे आपल्याला ही फ्रिल लावून घ्यायची आहे. बघा इथून स्टार्ट करूयात आपण. तर कडेने गळ्याच्या बाहेर काढायची काही गरज नाही आहे, व्यवस्थित पकडायचं आहे ते एकसारखं आणि ह्या पद्धतीने आपण इथे टीप मारून घेऊयात. तर बघा आता ही जी काही फ्रिल आहे तर ही तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरची सुद्धा इथे यूज करू शकतात, कॉन्ट्रास्ट कपड्याची. बट मी इथे सेम ब्लाऊज पीसचाच कपडा यासाठी घेतला की हा ब्लाऊज कस्टमरने कॉन्ट्रास्ट म्हणून स्टिच करून घेतलेला आहे आणि तो कशावरही मॅच व्हावा यासाठी. तर बघा मग ह्या पद्धतीने टीप मारल्यानंतर एक्स्ट्राचं फ्रिल आपण इथे कटिंग करून घेऊयात व्यवस्थित. ठीक आहे, आता हे फ्रिल लावून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, इथून थोडासा अर्धा इंच तरी डिस्टन्स ठेवत एक आपण तिथून टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे ती फ्रिल जी आहे ना ती व्यवस्थित प्रॉपर दाबून लागली जाते आणि लुकसुद्धा थोडंसं वेगळं येतं डिझाईनला यासाठी. हे बघा तर ते छान असं दिसतंय. आता यानंतर इथे आपण लेस लावून घेऊयात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात. मी गोल्डन थोडीशी डिझायनर इथे लावणार आहे, त्यामुळे मग मी इथे लेसला मॅच होणारा दोरा ओवून घेते. तर मी बऱ्याचदा सांगते आणि मी पुन्हा सांगते की शक्यतो लेसला मॅचिंग दोरा यूज करायचा, म्हणजे ब्लाऊज डिझाईनला छान असं लूक येतं. आणि बघा मग इथे मी ही लेस घेतलेली आहे, छान अशी न्यू स्टाईलची गोल्डनमध्ये आहे फुला फुलांची आणि फक्त मधला जो शेप आहे म्हणजे जिथे फ्रिल लावलेला आहे तिथेच आपण ही लेस यूज करणार आहोत. साईडने दुसरी लावणार आहोत, तर ती कुठली लावणार तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखी पकडत आपण इथे ही लेस लावून घेऊयात. कमी जास्त मार्जिन होऊ देऊ नका, म्हणजे आपल्या डिझाईनचं लुक बदलायला नको. आणि बघा इथे मी डबल टिपसुद्धा देऊन घेतलेली आहे, म्हणजे प्रॉपर फिनिशिंगसहित लेस लागली जाईल. बऱ्याचदा सांगते लेस ब्रॉड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप द्यायची, त्यामुळे दोन तीन फायदे आहे, फिनिशिंगसुद्धा छान येते, एवढंच नाही तर लेस तरंगल्यासारखी सुद्धा होत नाही. आणि बघा तीनला मार्किंग करून ह्या पद्धतीने शेप देऊन आपण दुसऱ्या साईडने सुद्धा प्रेस करून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने सेम मार्किंग इथे झालेले आहे. त्यानंतर बघा आता सिंपल अशी गोल्डन कलरची लेस मी इथे घेतलेली आहे आणि ती आता आपण इथून गळ्याच्या साईडने लावायला सुरुवात करूयात. तर बघा इथून बरोबर जसा शेप आपण मार्क केलेला आहे ना त्यामध्ये बघा ह्या लेसमध्ये बरोबर ती फ्रील आपली दाबली गेली पाहिजे, ह्या पद्धतीने आपल्याला ती लावून घ्यायची आहे, म्हणजे प्रॉपर फिनिशिंग इथे तयार होईल. फ्रिलचे कुठूनही धागे वगैरे निघण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. बघा एक साईडने परफेक्ट अशी फिनिशिंग सहित लेस लावलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा इथे आपण आता लेस लावून घेऊयात, बरोबर जी मार्किंग आहे तिथेच. आणि मी पुन्हा सांगते व्यवस्थित फ्रिल त्या लेसमध्ये दाबली जाईल याची काळजी घ्यायची. तर बघा मी इथे सिंपल लेस यूज केलेली आहे, तुम्ही डिझायनर करू शकता तुमच्या किंवा तुमच्या कस्टमरच्या चॉईसनुसार. मी फक्त मधल्या शेपला इथे थोडी डिझायनर लुकमधली लेस यूज केलेली आहे. साईडनी सिंपल अशी प्लेन घेतलेली आहे. आता इथे मी एकाच लेअरमध्ये लावलेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर थोडासा डिस्टन्स ठेवून तुम्ही अजून एका लेअरमध्ये त्याच्या जवळून लेस लावू शकतात, बट मी आता इथे एकच लेअर ठेवणार आहे. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने इथे प्रॉपर फिनिशिंगसहित आपण लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून साडेचार आणि उभा चारच्या टक्सची मी इथे मार्किंग करून घेतली. सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता बरोबर जी मार्किंग आहे त्यावर ह्या पद्धतीने घडी घालून आपल्याला तिरका टक्स इथे देऊन टाकायचा आहे. तर बघा मग बरोबर ह्या पद्धतीने इथपर्यंत तिरकी टीप मारायची आहे. एवढंच नाही तर ह्या टीपला नेहमी डबल टीपसुद्धा देऊन घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की टक्स व्यवस्थित पॅक होतो आणि स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं, म्हणजे टक्स लवकर खराब नाही झाला तर ऑब्वियसली ब्लाऊजसुद्धा लवकर खराब होणार नाही. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलासुद्धा आपण इथे टक्स टाकून घेऊयात. लक्षात राहू द्या, टक्स तिरका अर्धा इंचाचा मार्जिन स्टार्टिंगला आपण ठेवलेला आहे, जशी मार्किंग केलेली आहे सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर फायनली दोन्ही साईडने बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपण रेडीमेड गोल्डन कलरची एक नॉट लावून घेऊयात. तुम्ही कुठलीही तुमच्या आवडीनुसार लावू शकतात, रेडीमेड किंवा ब्लाऊज पीसच्या याचीसुद्धा करू शकतात, पण हा जसा ब्लाऊज पीस आहे याचं तर काय होणार नाही आहे. तर मी आधी इथे ही नॉट लावून घेते. एक मीटर आपल्याला नॉट इथे लागणार आहे एका ब्लाऊजसाठी आणि बरोबर सेंटरमधून कट केली आणि साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ती लावून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित डबल टिप देऊन मी इथे पॅक करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा जी काही नॉट आहे ती व्यवस्थित पॅक करायची. बघा एका साईडची मार्किंग दुसऱ्या साईडला केली, जेणेकरून दोन्ही पण व्यवस्थित एकाच लेवलमध्ये येतील, म्हणजे तिरकं वगैरे जाणार नाही आणि ब्लाऊजसुद्धा प्रॉपर असा फिनिशिंग सहित आणि परफेक्ट फिटिंग सहित आपल्याला बसावा यासाठी. तर बघा त्यानंतर आता जो काही कपडा आहे आपला त्याचे आपण सिंपल असे त्रिकोणी लटकन करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही लटकन इथे करू शकतात. आता बघा एवढ्यातच मी दोन लटकनचा खूप सुंदर असा डिझायनर लटकनचा व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे फॅब्रिकपासूनच आपण किती सुंदर असे लटकन तयार करू शकता. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर नक्की बघा. त्या व्हिडिओत दोन वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान असे ट्रेंडिंग लटकन्स डिझाईन्स आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तसे लटकन्स इझिली बनवता येतील आणि तुमच्या ब्लाऊजला सुद्धा छान लुक यावा यासाठी. आता तर मी इथे सिंपल त्रिकोणीच बनवत आहे आणि एवढंच नाही तर याआधी सुद्धा मी दहा लटकनचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकारचे लटकन्स आपण सिंपलसे फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसच्या कपड्यापासून बनवलेले आहे. सो तुम्ही त्यातले तुम्हाला जे पॅटर्न जी डिझाईन आवडेल तशी तुम्ही बनवू शकता. तर बघा फायनली मग इथे फॅब्रिकचे सिंपल असे त्रिकोणी लटकन झालेले आहेत आणि आपला हा बॅकनेकसुद्धा संपूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर मी तुम्हाला थोडंसं जवळून लुक दाखवते.
तर बघा मग खूप सुंदर असं आपण इथे डिझाईन बनवून घेतलेली आहे. लेटेस्ट ट्रेंडिंग अशी डिझाईन आहे आणि ह्या डिझाईनमुळे बघा आपल्या ब्लाऊजला नक्की खूप सुंदर असं लूक येईल. आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता यावी. आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या डिझाईनची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल. इतकी सोपी पद्धत आहे, सो नक्की ट्राय करून बघा. आणि जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.